राम राम मित्रांनो. मित्रांनो आमचा बनवत आहे मस्तपैकी आज रव्याचा शिरा. इकडं गुळाचा आहे का साखरेचा ते माहित नाही काय टाकतात, पण शिरा बनत आहे मित्रांनो. मस्तपैकी मेंढराचं तूप बी इथं गरम केलंय, तुपात बनवणार आहेत दुधामध्ये. तर तूप शिरा बनवणार आहेत मित्रांनो. तर काय बनतो तो शिरा आमचा, तर पूर्ण ब्लॉग बघा कसं काय आहे, कसा काय बनतो, तुम्ही कसं बनवतात ते पण नक्की सांगा. आता असा रवा भाजलाय तेवढा तर असा रवा भाजलाय संगीने. बाकी बघा किती जाळ होतो, जाळ पण लागत नाही त्याच्यात. आणि गुड्डीला चारतोय मी इकडं ताज्या ताज्या सागा, सागाचा रस रस मस्त रवा भाजत आहे त्याच्यात. आता काय काय टाकतो ते बघा, कट करतो बघा. भाजलाय बघून घ्या मित्रांनो रवा असा चांगला काय
अगं सांग ना काय.
मस्तपैकी संगीनी रवा भाजून ठेवलाय आता.
झालं काय
चप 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 चप.
आलं
मामा मामा तिथे मामा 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 ओ मामांसाठी तर का रडत मामा. चला देतो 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 ना.
काय म्हणता काय नाही जायचं काय.
तर आता मस्तपैकी दूध टाकून देत आहे रव्यामध्ये शिऱ्यात गाळून बिळून मेंढरांचं दूध आहे मित्रांनो. आता ते दूध बीध आटणार आहे त्याच्यात जाळ लावून. असं शिरा आहे.
असा असा बनलाय मित्रांनो, असा हलवताय शिरा. तुम्ही कसं हलवतात. आता वरण आको तूप, त्याला मलमलीत पहिले पण टाकलंय, आता पण आता पूर्ण नरम बनून जाणार तो. तर आमच्याकडं काहीच नाही, येलदोडा मनुक मनुक काजू बदाम किसमिस, साधा सोपा शिरा आहे मित्रांनो. गोड मग साधा सोपा शिरा आहे, नक्की कमेंट करा. आमचा साधा सरळ शिरा,
लढायला लागला काय आज असं जाट चाट राहणार आहे. लई आदान होऊन मागलं इथलं थोडंच मामुडके टाकलं.
गावठी बायांचा गावठी शिरा मित्रांनो. यांना बनवता आला नाही म्हणून घ्या ना.
बरं नाही मग त्याला किती आयाच बनलेली तिथं ते
हा काय तर बघा मित्रांनो कसा बनलेला आहे. कसं काय वाटतं तुम्हाला? गावठी शिरा, जंगली शिरा,
नाही ते हे आका रवा शिजून गाळगाळ होईल नाही तर काय
रानवाटी शिरा. फार शिजवून टाकलाय,
त्याला मागलं म्हणलं दुधात बराबर होईल ना.
आदान जास्ती झालं मित्रांनो.
नसतं झालं तर कोरडंच राहिला.
हं नाही तर कोरडा बा कोरडा तर तडातच भारी ना.
बस करा.
बायांच्या गुडघ्यात बुद्धी असते, ऐकत नाही अतिशय. त्यांचा बैल रिकामा काय म्हणतात.
गोड नाही का?
गोड तर गोडच आहे, गोड गंजी आहे. बरं म्हणलं आधा
गावठी शिरा.
आणि त्या दुधामध्ये गंत अर्धा चमचा दूध.
तर मित्रांनो खातायत लेकर बघा, तिकडे बयू बेटा खाते. कसा काय लागतोय बयू? हा तुझ्या आईची बडाई नको करतो, तिच्या मावशीने पण.
एकदम
गंधा लागतोय बघा. तिच्या मम्मीने बरोबर केला नाही बघा. बयू पण शिव्या देते तिला, तिच्या मावशीने शिरा बरोबर केला नाही. राजू काय काय लागतो? तांगड्या वास वास खातोय. आणि इकडं खुशाल बेटा, त्या खुशाल बेटा सांगणार आहे
मित्रांनो, आमच्या मावशीचा हातचा शिरा खाणार ना तर तुम्ही खातच राहणार.
तो त्याच्या आईची भलाई सांगतोय मित्रांनो. काय नाही बरोबर लागतोय का नाही लागतोय त्याला.
एकच नंबर लागतोय मित्रांनो
रानटी शिरा म्हणून
रानटी शिरा.
तर खातायत सगळे मुलं. तर असा बनलाय शिऱ्यावाली, बघून घ्या इकडं बनवणारी. असा शिरा बनवलाय तिने. आणि म्हणा आणली रावणने तिकडनं अंड्याची मिरची. तर अंड्याची मिरची आणि मी हुसल खात आहे, बघून घ्या. तर घ्या जेवण्यासाठी मित्रांनो. तर आता आम्ही ह्याच्यावर संध्याकाळी खाणार, दिवसभर मेंढरांका.
त्या मेंढ्यांचा ब्लॉग मी म्हणतो तुम्हाला.
तर आज तुम्हाला दा धावणार आहे मी फुगाऱ्याचा ब्लॉग अजून
हम्म त्या फुगाऱ्याच्या ब्लॉक मध्ये मी बी जाईन बरं का मित्रांनो.
मेंढराकडे आमचा विलेज लाईफ. तर नक्की सपोर्ट करत राहा आम्हाला.
मित्रांनो गड्डा करा पण हे धंदा करा, शपथ वासना पडत ना.
मेंढरांचं
रानकीची इथली पळती तर मेंढर डायरेक्ट दमा दमा रडून रडून टोन टोळून देतो मी तर शपथ मित्रांनो. नका हे धंदा नका करा, आपलं आपलं शिका सुका एका जागी नोकरीला लागा, हेच बरं आहे.
मच्छी घ्या, घेणार आपण.
नाही तर हे धंदा करसाल ना.
तर खुशालला फार स्वादिष्ट लागला, अजून घेणार आहे तो. बघा अजून घेत आहे खुशाल, घे ना आपण घ्या. तर मित्रांनो त्याच्या मावशीच्या हातचं फार टेस्टी लागतोय म्हणतो. तर चव बी असेल मित्रांनो. त्याच्यात गावरान आमच्या घरचं मेंढरांचं तूप आणि दुधू आहे, साखर टाकलेली आणि रवा. तर प्युअर दुधामध्ये मित्रांनो तर चव लागणारच, फक्त त्याच्यात काजू बदामाची कमी मनुक्याची, नाही तर मस्त लागणार आहे.
दाखल्याचं
मयो चांगलं आहे ना?
दाखल्याचं घेवा
हम्म. तर दाखला पण खातोय मागे बघा कसा चिपतोय तो, लाजतो तो कॅमेरामध्ये येण्यासाठी. हा इकडचं.
आता मित्रांनो मी जी शिकवून दिली ना ती जरा ध्यानात ठेवा बरं का.
हम्म.
नोकरीला बिवकरीला लागा.
तर चला मित्रांनो, आपू जाऊ आता जेवण करून मेंढराकडे.